खेड तालुक्यातील चोरवणे गावच्या श्री रामवरदायिनी देवीची यात्रा बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. खेड तालुक्यातील चोरवणे गावातील श्री रामवरदायिनी देवीची यात्रा उत्सव दरवर्षीप्रमाणे यंदाही चैत्र पौर्णिमा शनिवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी होत आहे. ही देवी महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या तुळजापूरच्या भवानी मातेचं दुसरं रूप म्हणून परिचित आहे. देवीचं वार्षिक परंपरेप्रमाणे होणारे सणवार भक्तिभावानं श्रद्धेनं साजरे केले जातात. देवीचं मंदिर हेमाडपंथी असून हे पाषाणी कोरीव काम आणि कलाकुसरीचा एक सुरेख नमुना आहे. अशा या जागृत देवीची यात्रा शनिवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात सुरू होतीये. सायंकाळी सहा वाजता लाट चढवण्यात येते. सात वाजता देवीची आरती झाल्यानंतर रात्री नऊ वाजता परिसरातील देवी देवतांच्या पालख्यांचं आगमन होणार आहे. देवी देवतांबरोबर आलेल्या मान्यवरांचं स्वागत आणि मनोगत रात्री दहा वाजता, रात्री अकरा वाजता ढोलताशांच्या गजरात मंदिराच्या सभोवती प्रदक्षिणा घालण्यासाठी पालख्या नाचवत छबिना काढला जातो. रात्री बारा वाजता लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम ठेवलाय. हा परंपरागत दैदिप्यमान सोहळा पाहण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार, मित्रमंडळी, आप्तेष्टांसह उपस्थित राहावे व दर्शन सोहळ्याचा लाभ घ्यावा असं आवाहन चोरवणे ग्रामस्थ, श्री रामवरदायिनी देवस्थान कमिटी आणि सभासद व ग्रामविकास मंडळ चोरवणे मुंबई पुणे यांनी केलंय.